आताच आपण शंकर महादेवाचं दर्शन घेतलं.
मित्रांनो,
आता आपण सध्या आहेत ते म्हणजे वेरूळ या गावामध्ये. हे जे तुम्ही माझ्यासमोर बघताय ना, हे आहे ह्या गडीचं मेन एंट्रन्स.
आता
आपण आहेत ते म्हणजे शिवालय कुंडामध्ये. मित्रांनो, जर का तुम्ही वेरूळमध्ये आलात, एका दिवसात ना फिरणं जरासं कठीण होऊन जातं. तर जर का तुम्ही मुक्कामाच्या हिशोबाने आले तर इथं राहण्यासाठी पण बऱ्याचशा सोयी. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की वेरूळला जायचं किंवा कुठे पण जायचं म्हटलं तर मग तिथे राहण्याची जी सोय असते ती सर्वात अगोदर म्हणजे माहिती करून घेणं ना हे गरजेचं असतं. तर आता आपण त्यासाठी नाही का आलो आहे थोडक्यात म्हणजे नाही का जे महादेवाचं मंदिर आहे त्याच्यापासून काय फक्त 200 ते 300 मीटर अंतरच आहे. तर तेथेच आपल्याला न्यू कैलास हॉटेल ही बघायला मिळते. त्याचा जो परिसर आहे थोडक्यामध्ये तुम्ही इथं बघून घेऊ शकता. जर गाडी वगैरे असेल तर पार्किंग करण्यासाठी पण बरीचशी इथं स्पेस आहे. या बऱ्याचशा आपल्याला रूम वगैरे बघायला मिळतं. सर्वात अगोदर ना तुम्हाला रूमचा एकदा टूर दाखवतो आहे ना. या असले दोन बेड आपल्याला इथं बघायला मिळत आहे. आरामात दोन दोन जण इथं झोपू शकता. प्रत्येक बेडच्या ठिकाणी प्लगिंग वगैरे पण आहे. या खिडक्या वगैरे असलं काही हे रूम आहे समजा, लॉकर वगैरे पण आहे, AC पण आहे इथं आणि बाथरूम वगैरे पण या साईडला बाथरूम आपल्याला दिसून येत आहे समजा. हे बाथरूमचा पण बराचसा मोठा स्पेस आपल्याला इथं बघायला मिळतो आहे. आणि हे असलं वॉशरूम आहे. आता आपल्यासोबत जे आहे ना ते हॉटेलचे मालक आहे. तर थोडक्यात आपण त्यांनाच विचारू का कशा पद्धतीने समजा हिचे रेंट वगैरे रेट वगैरे आहे त्या हिशोबाने. तर भाऊ, आपलं एकदा नाव आणि प्लीज थोडक्यामध्ये.
माझं नाव ऋषिकेश संजय भागवत, राहणार प्रॉपर इथलाच आहे मी. तर आमचे रूमचे रेट राहतात साधारण 1200 रुपये नॉन AC आणि AC कधी घेतलं तर 1500 रुपये. त्याच्यामध्ये तुम्हाला गरम पाणी अटॅच आहे आणि प्लस 24 घंटे तुम्हाला सर्विस आहे.
अच्छा, जर जेवणाची वगैरे सोय आहे की इथं समजा जर कोणाला लागत असले तर?
जेवणाची वगैरे आपल्याकडं नाही आहे सध्या, पण आपलं लवकरच काम चालू होणार हॉटेलचं, तर ते पण तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल.
हां, अच्छा. जर कधी कोणाला ॲडव्हान्समध्ये बुक करायचं असलं समजा तर
ॲडव्हान्समध्ये आपलं ऑनलाईन पण आहे.
ऑनलाईन कोणती वेबसाईट?
न्यू कैलाश हॉटेल टाकलं का त्याच्यामध्ये होऊन जाईल.
येऊन जाईल डायरेक्ट समजा.
हो, रेट वगैरे सगळं त्याच्यामध्ये.
तरी पण समजा कोणाला डायरेक्ट बुक करायचं असलं फोन करून तर तुमचा फोन नंबर वगैरे असेल तर तुम्ही सांगू शकता.
हो, नंबर वगैरे आहे आमचा. नंबर आहे 9545248862.
नक्कीच जर कधी तुम्हाला समजा बुकिंग अगोदर करायची असली तर तुम्ही नक्कीच करू शकता. रूम तुम्ही स्वतः सध्या बघितलेले आहे. यावरती लाईट्स वगैरे बघू शकता, फॅन वगैरे बघू शकता. आणि त्यांनी ज्याप्रमाणे सांगितले की 1200 रुपये, तर माझ्या हिशोबाने तर ते वर्जित आहे, मस्त आहे समजा. तर त्या हिशोबाने तुम्ही तुमचं बघू शकता व्यवस्थितरित्या. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.
आणि मित्रांनो, तेथे मंदिराच्या पार्किंगच्या शेजारीच आपल्याला भक्तनिवाससुद्धा बघायला मिळते. तेथे पण जर कधी आपल्याला बुक करायचं असलं तर परंतु ते 2 किंवा 3 व्यक्तींना बुक होत नाही, त्यासाठी जास्त व्यक्ती लागत असतात, कारण तिथे पूर्ण मोठा हॉल आहे असं म्हटलं जातं. जवळपास 100 किंवा 150 असे जर कधी व्यक्ती असले तर त्यासाठी आपण तिथे ॲडव्हान्स बुकिंग करू शकतो.